जिंतूर तालुक्यातील बोरी येथील ज्ञानोपासक विद्यालयात दिनांक बावीस जानेवारी बुधवार रोजी सकाळी मुख्याध्यापिका श्रीमती दुर्गा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त परीक्षेसाठी शपथ देण्यात आली. महाराष्ट्रात दहावी बारावीच्या परीक्षा जवळ आल्या असून या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे तयारी केली आहे. अनेक परिसरातील विद्यालयात दहावी बारावी परीक्षेत कॉपी मोठ्या प्रमाणात होत असतात, तर कॉपी करताना अनेक विद्यार्थी पकडले देखील जातात. पकडलेल्या विद्यार्थ्यांना रिस्ट्रिकेट केले जाते. दहावीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत कॉपी न करता परीक्षा दिली पाहिजे यासाठी ज्ञानोपासक विद्यालयाच्या वतीने कॉपीमुक्त परीक्षेसाठी शपथ देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये दहावी वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात श्री प्रशांत भरणे यांनी विद्यार्थ्यांना बोर्डाच्या विहित नमुन्यातील शपथ दिली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री गवळी, श्री रमेश भारती, श्री जाधव ढोले, श्री सोनवणे यांनी परिश्रम घेतले होते.
काटेकोर पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेट विश्राम.